सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि सकाळचे वाजले आहेत पावणे नऊ किंवा साडेआठ. आणि हे आहे आमच्या हसऱ्या आजीचं घर, म्हणजे आपल्या आप्पाचं घर. आप्पा बाबा बघ रे माड वाढता. आणि आमचे पप्पा गेले आहेत कोयतो पाजळूक. इथे पारंपरिक जुना पाजळ ना.
फुगला आता कापून काढतात तसं आता. ये काम करू हं, कवळा करू. हं. हं.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावे. हा असंच आपला जुन्या दिवसांची आठवण काढते. आता माझं झालं ना आजी बरा. दादा खाई गेले?
ते गावात गेले.
हा हा. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आत्ता आपण आहोत हरकुळात आणि चष्म्याची एक दांडी तुटली आहे. आमची आई चष्म्यावर जाऊन बसली, पण आता चष्म्याची इतकी सवय झाली आहे का नाही घातले तर काय ते चुकल्या चुकल्यासारखे वाटतं. आणि नशिबान तो एका दांडीवर पण मस्त घट्ट बसलो. विषय आजचा चष्मा नाही, आजचा विषय हा सगळ्यात आधी तर आपली जी काजूची बाग आहे तिका घालूचा झाडांका पाणी. तर साहिलच्या आईन टाकी भरून ठेवल्या ना पाण्याची, तर साहिलच्या घरापासून काजूच्या बागेपर्यंत पाणी आपण खांद्यावर नेणार. सोबतच जमलं तर आज अळी पण करायची आहेत. आणि हे सगळं आपल्याला फक्त एक तासात करायचं आहे, कारण एकच तास उरला आहे. एक तासानंतर आपल्या गावचे जे भटजी काका आहेत त्यांच्या घरी पूजा आहे. ॲक्च्युली ते आजारी होते मध्यंतरी, तर त्यांच्या मिसेसने नवस केलेला की ह्यांना पूर्ण बरं वाटलं की ते पूजा घालतील, मे बी सत्यनारायणचीच असेल. सो काल ते आमंत्रणाला आलेले, तर मला जाणं मस्त आहे तिकडे. आणि त्यानंतर कालच्या ब्लॉगमध्ये आपण तांदळाचा पहिला व्हिडिओ दाखवलेला, तर खूप चांगला रिस्पॉन्स आहे. इतका चांगला रिस्पॉन्स आहे की जवळजवळ तीन एकशे किलो वाडा कोलम संपला. आता माझ्याकडे वाडा कोलम होता फक्त साडेचारशे ते पाचशे किलो. आणि सगळे अजून पण बरेचसे मेसेज आहेत ज्यांना इन्क्वायरीमध्ये फक्त वाडा कोलममध्ये इंटरेस्टेड दिसतात. सो त्यांना हे सांगायचं आहे की धनश्री जातीचा तांदूळ पण तितकाच चांगला आहे, फक्त पाच रुपयाने तो कमी आहे. सो माझं असं म्हणणं आहे की तुम्ही यावेळी यावेळी धनश्री पण ट्राय करा. मी सुद्धा ट्राय करतोय धनश्री. आम्ही सगळा वाडा कोलम देऊन टाकतोय आणि वर्षभर आम्ही धनश्रीच खाणार आहे. सो धनश्रीसाठी पण ऑर्डर द्या आणि thank you so much.
तुम्ही इतकी ऑर्डर दिल्याबद्दल. सो त्या सगळ्यांचं तांदूळ आज बसमध्ये टाकायला जायचं आहे. तर आता साहिलच्या घरून आम्ही हा पि पिकाव घेतला, एका पिकाव म्हणतात, आणि फावडा पप्पा म्हणतात वरच हा, म्हटलं ठीक आहे. सो आता साहिलचं घर इथे आहे आणि आपली काजूची झाडं ह्या बाजूला वरती आहेत. प्रयत्न होता उन्हाच्या आधी यायचा, पण काय माहिती नाही ऊन आमच्या आधी कसं येतं. आणि सकाळची मरणाची थंडी पडता आली, उठा कसं होत ना. तर या आमचा जुना काजूचा झाड आहे वाड्याकडचा आणि छान मोहरले काजू, पण हिचे काजू शक्यतो मार्चमध्ये खायला मिळतात. जाईल ना मार्च आरामात.
हो,
तर आता हा होळीकडे भर असता आणि दोनदा धरते.
होळीकडे भर असताय का? होळीकडे. ही गावठी आहे पण जात चांगली आहे.
हा
रुमरामुळे बाद झाली ती.
तर पप्पांनी आता माचीस आणल्या नाही या करडाक आग लावूसाठी. कराड जळून गेला काय तेवढी साफसफाई होते. काही दिसतात ते बरं लांब ना, भुतूर जाऊन आपण पोचले आपल्या काजूच्या बागेत आणि अनएक्सपेक्टेड थिंग्स. इतकं छान झाड होतं ना त्या ढोरांनी.
हलवलं मी कोणतरी परवा इले तेव्हा चांगला होता, पाणी घातलंय मी परवा इले तेव्हा त्याला.
हा काय चांगला होता या
मग मुंबईत जाऊच्या आदल्या दिवशी
काय माहिती, पण हे मुळात ना जिवंत आहे, इथपर्यंत डॅमेज झालेलं.
कर बिकर नाही ना, परत हलवलं ना इथं पुरा.
हा
माहिता काय वरतून हे केलं ना त्याका पुरा सांबार असो काय.
ह्याला एका काय दिली आहे बघा.
अरे झाले. होय होय, काढू नको ती, काय तोडून टाकते.
आणि हा हा
होय, तेव्हाच आहे हलवलेला जगताला.
देवाक काळजी.
कीड होती का काय समज, हे कोणतरी परत दिलं बाई चावल्या पण
त्यामुळे बाकीची बरी आहेत. त्या हलवलेला व्हायचा का मूळ हलवलेल्यांचा
ह्या पण ह्या पण ह्या पुरा हलवलेल्या.
तरी त्या म्हणून गच्च केला सगळा.
सामरान का
सांबार इलो,
सामरा नाही का
पाणी घेऊन येऊ
टेकू देऊ काय
कोणाक?
सगळ्या झाडांक या हलवल्यान तरी.
पॅरेंट्सना त्यांच्या मुलांना काही झाल्यावर कसं दुःख होतं, तसं जर तुम्ही कधी झाडं लावलात आणि लहानापासून त्यांची काळजी घेत असाल आणि अचानक त्या झाडाला काही झालं ना, सेम तसंच वाटतं. आणि थोडा लागला जीवाक त्या झाड मेलेला बघून, पण एक होप्स आहेत की मुळापासून नाही मेलं, मुळात त्याच्या पालवी आहे. माहीत नाही आता मी त्याला परत, म्हणजे मी म्हणण्यापेक्षा पप्पा आणि मी मिळून त्याला परत जगवू की नाही जगू, पण प्रयत्न शंभर टक्के करणार. सो आता ही बालदी घेऊन चाललो आहे साहिलच्या घरी. आता या अशा पाच ते सहा बालद्या आपल्याला पाणी घालायचं आहे. सो आजचा व्यायाम मोठा आहे आपला. आणि पप्पा बोलले तोपर्यंत मी मुळातली माती खोलून घेतो आणि अळी करतो. पावसाळ्यात भर घालतात आणि उन्हाळ्यात ती भर खोलून पाणी साठून राहावं म्हणून आळा करायचा, म्हणजे पाणी तिथेच मुरतं फक्त. आणि सगळं सगळी जमीन झाली जंगलात आहे आणि त्यामुळे जंगली प्राण्यांपासून कसं वाचवायचं हा एक प्रश्नच आहे. तर पप्पा म्हणतात सांबाराने हेच केलंय, शिंग विंग लावून ते. बघू यावर्षी अजून पंचवीस तीस झाडं लावणार मी, एक दोन सांबरासाठी एक्स्ट्रा लावणार. तर आता साहिलच्या घराकडून मी पहिली बालदी आणली आणि पप्पांनी तोपर्यंत हे जे झाड वरून मेलेलं पण ते खालून पप्पा म्हणतात की ते जगेल.
जगेल जगेल.
वाटतं तुम्हाला? किती टक्के चान्स आहेत?
हे बघ, हे पण तसंच झालं, याला पण इथं फटका बसला. ही पालवी फुटली ना, नाही तर भीती आहे जरा आता याची.
हां,
बघू, तरी पण घेतलं आहे.
काय वाटतं मोडील असं वाटतं?
नाही होणार आता ते ठीक आहे. आता कवची बसली, पण त्याने प- फोडून घेतलेलं स्वतःसाठी खाली. वर जर काय झालं तर.
पण हे जंगलात रिस्कीच ना झाडं लावणं.
हां, ही सांबरा आहे ती. हे सांबराने हे केलंय.
घाला मोपसा घाला पाणी आणते बालती फिर.
तोपर्यंत व्हायचा ती जाऊ दे. हे पण लागलो धक्को रे का सांबराची वर मान करून. हे ढोर नाही हे बघ.
हम्म ढोर मुळात खाजवता.
हम्म.
तर आता ह्या काजूच्या झाडाला मी हा असा टेकू तर दिलाय जेणेकरून तो उभा राहील. आता माहीत नाही वारा आल्यावर काय होईल, पण पालवी बऱ्यापैकी फुटली आणि हा मोहर आहे, आता राहू दे. आणि हे बघा इथे पालवी कशी फुटली आहे, पुरी फांदी फोडून पालवी फुटली आहे. इथे पण फुटली आहे. ही फांदी बघा इथे वाट लागली आहे. आता काय माहिती आहे काय होतंय. असो, एका पण टेकूची गरज आहे. ह्याला वाळी लागली. ह्याचा मोर कापून टाकू काय बाप्पा? ह्याचा मोर
येऊ दे आधी जरा व्यवस्थित.
लहान हा.
कुठून मोकळा
याचं मीच कापलेलं आहे तरी पण हा येलो आहे एक. इथे आलाय, इथे आलाय, याला इथे आलाय. इथे बघा फुटली नवीन, ही इथे फुटते. ते आताची सुरुवात आहे, ही मोठी झाली. या बरा. ह्यो पावसाळो गेल्यावर ह्यांका तर कटकट नाही मग.
मग भंग नाही, मग भंग नाही.
हा आता ह्योच एक पावसाळो जपूचा आहे त्यांका.
हो आता मिरगा पर्यंत जागो खंय तिका पण आहे घातल्या नाही बा, ह्या पर्यंत घातल्या नाही बा खांदी.
हम्म हो, ही मागेच घातलेली होती,
हम्म
ही एक आणि ही एक.
तर वेळेस काहीतरी लावू काय त्या बुडना होते थांबराव.
या काय आपण खत घातलेलं आहे हा.
हम्म.
तर आता पहिली बालदी तर संपली, आता बालदीचा दुसरा राऊंड. आणि असे बहुतेक अजून मला टोटल माझे सहा एक राऊंड होतील, म्हणजे तेवढं पाणी सफिशियंट आहे आजसाठी. सो उद्याचा दिवस गॅप घेऊन परवा पाणी दिलं तरी चालेल. सो आता दर एक दिवस आड करून असं पाणी घालणं मला मस्त आहे. जर ही काजूची झाडं ह्या पावसाळ्यापर्यंत व्यवस्थित जगली ना तर हा पावसाळा गेल्यानंतर ह्या काजूच्या झाडांकडे बघायची गरज नाही, मग त्याच्या पुढची बॅच. आणि अशी करत करत एक दिवस आपली काजूची मोठी बाग होईल अशी मला आशीर्वाद द्या. आणि आमच्या पुढची पिढी त्या काजूच्या झाडांचा आनंद घेईल आणि आम्हाला आठवून आठवून आशीर्वाद देईल किंवा चांगली आठवण तरी काढेल. ते म्हणा आमका काय आशीर्वाद देतले, आमचेच आशीर्वाद व्हाय त्यांका. तर आत्ता काम करता करता दोन ऑर्डर आल्या, एक होती तीस किलोची, एक होती वीस किलोची, एक मीरा रोड आणि एक ठाणे. तर त्यांनी पण पेमेंट केलं. आणि एका राऊंडमध्ये कार पण नाही एवढं तांदूळ नाही जाणार, दोन राऊंड मारावे लागतील. आणि हा माझा चौथा राऊंड. परत मेसेज इलो, बघते कोणचा. तर मित्रांनो आता सगळ्या झाडांची अळी करून झालीत आणि ती अळी करायला भरपूर पाणी लागलं. आता ही शेवटची बालदी आणली, तोपर्यंत इथे पप्पांनी सगळी अळी मोकळी केली आणि पाणी घालून घेतलं. प्रार्थना करा की ते झाड जगू द्या आणि बाकीची झाडं छान झाली आहेत, नजर न लागो. बस हे एक वर्ष.
वाव. तर आता काजीच्या बागेतून घराकडे पोचलेलो आहे. म्हटलं जरा पुन्हा एकदा चौकशी करूया मंडळाची.
हे जात रे.
फिरॉक
आता काय करून इलास?
काजिंका पाणी घालून इलय,
कवळा त्याच्या.
बघितलं? बाकी काय बघ तुझं ताण. तर मंडळी आता सगळी आवराआवर करून फ्रेश होऊन मी आलोय आमच्या भटजी काकांच्या घरी आणि आज त्यांच्याकडे होती पूजा. आता जरा पूजेच्या पाया पडूया आणि मग घरात जाऊया. तर हे आमच्या भटजी काकांचं घर आणि हे आमचे भटजी काका. काका नो बरा, नमस्कार. तर आल्यापासून मस्त पा पाऊण तास तरी टाइमपास झालाय आणि आता आरतीला सुरुवात करतायत. आरती झाल्यानंतर मे बी महाप्रसाद आणि मग आपापल्या घरला, आणि त्यानंतर जायचं आहे आपल्याला तांदूळ डिलिव्हर करायला.
हा काय मी हॉर्न वाजवलं किती काय माहित काय केलं, हॉर्न वाजवून मग निघाले. मग डाव मग गेलं.
एक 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 मिनिट थांब. पहिला भाजी, पहिली भाजी आणि मग भात. पहिलं भात वाढायचं नाही. हा चला या, साफ साफ.
सो मित्रांनो, भटजी काकांकडून येला आणि ताणून दिला. एवढा ऊन होतं ना बाहेर मस्त, आणि उन्हात दुपारचं जेवल्यानंतर झोप यायलाच पाहिजे. आणि त्यात सकाळी लवकर उठलेलो, सो चांगली तासभर झोप घेतली. एक तासाचा नॅप घेतल्यानंतर खूप बरं वाटलं. ॲक्च्युली डोळे उघडत नव्हते, असं वाटत होतं अजून दोन तास मी आरामात झोपू शकतो. आणि माझ्या बाजूला पप्पा झोपलेले, तो सगळ्यात आधी मी उठलो, ते माझ्यानंतर झोपलेले. म्हणून त्यांना उठव की नको हा प्रश्न होता, पण आता त्यांच्या मदतीशिवाय काम नाही होणार. सो पप्पांना पण उठवलं. दोघे आता फ्रेश झालो आहे आणि आता गोण्या सॉर्ट करतो, वाडाच्या बाहेर काढतो आणि त्यातून आपल्याला आत्ता किती न्यायचं आहे. आणि आजच्या दिवसात परत दीडशे किलोची ऑर्डर आली, ज्यातली शंभर किलो आपल्याला इथेच साईडला करून ठेवायची आणि पन्नास किलो ती आत्ता घेऊन जायची आणि पन्नास किलो उद्या एकाला पोचवायचे. सो जाहीर करतो की वाडा कोलम हा तांदूळ आपल्याकडचा संपला आहे आणि आता कोणी वाडा कोलम मागू नका. आता फक्त आमची आई बाकी आहे.
म्हणजे आईच्या नावाचा तांदूळ बाकी आहे धनश्री. तर धनश्री तांदळाची ऑर्डर असेल तर मला कॉल किंवा मेसेज करा व्हॉट्सअपला. वाडा कोलमपेक्षा जरासा मोठा आहे, पण यावर्षी आम्ही धनश्रीच खाणार आहे. सो तुम्हाला पण ट्राय करायचं असेल काही वेगळं युनिक तर नक्की सांगा. आणि भातात काय इतका बदल नसतो, शेवटी गावचा तो गावचाच. तर आता ह्या वाडाच्या गोण्या काढल्या आहेत, ज्यामध्ये अंदाजे पंचवीस पंचवीस किलो तांदूळ आहे. आणि ह्या साईडला आता उरलाय तो सगळा धनश्री आहे आणि इकडे जो बघताय तो वाडा आहे. त्यातला पण दीडशे किलो उद्यासाठी ठेवला आहे, म्हणजे उद्याची बुकिंग आहे त्याची. आणि ही कणीची ऑर्डर होती वीस किलोची, जी आमच्या येत्या दुसऱ्या गोणीत काढते, त्या गोणीत जास्त आहे. आणि हे सगळं वजन आम्ही फोंड्यात पारकर दादाकडे करणार, सॉर्टिंग करणार वजनाचं आणि मार्करने मग लिहून क्लिअर करणार सगळ्या गोष्टी. आज पूर्ण दिवस खांद्यावर वजन उचलण्यातच गेलो. सकाळी बादल्या आणि आता ह्या भात. आणि उद्या सकाळी तुमकाही ह्यो तांदूळ घराकडे नेऊसाठी असो एक झिलगो होयो तो खांद्यावर नेत बाबा, कारण तांदूळ हा नेहमी जड असतो. पहिली गोणी टाकली, अशा अजून पाच गोण्या टाकायच्यात आणि मग फोंडा काटायचा आहे. आणि फोंड्यातून आपल्याला जायचं आहे बसमध्ये टाकायला नांदगावला. घेईल गाडी वेट, एवढं काय. हा. आणि गाडीची चावी हरवलेली तेव्हा आपल्याला उदयदादा आणि अश्विनी ताईने हे ह्याला काय म्हणतात ते एअर टॅग गिफ्ट केलेलं आहे, ज्याच्यावर त्यांनी स्वामी समर्थांचा भक्त म्हणून स्वामी लिहून पाठवलं आहे. आणि आता माझी चावी कुठेही असेल तरी मी तिला ट्रॅक करू शकतो. भारी आहे ना? तर आपल्या आईला आयुर्वेदिक तेल पाठवलं आपल्या शैला नेटके या मावशीने, ज्या राहतात पुण्यात, आपल्या Goshta Kokanatli परिवारातील सदस्य आहेत. आणि आईची काळजी म्हणून त्यांनी ह्यात सगळं आयुर्वेदिक आहे आणि त्या डॉक्टरकडे स्वतः काम करतात. So thank you so much मावशी आमच्या आईच्या या काळजीसाठी. आणि नाव आहे संजीवन प्राकृतिक चिकित्सालय, Sadashiv Peth, Pune. Thank you so much. आणि बरी आहे आमची आई आता पहिल्यापेक्षा, आणि हे वापरून मे बी अजून थोडीशी बरी होईल. Thank you या प्रेमासाठी. तर मंडळी अशा प्र- हा अशा प्रकारे आम्ही इथे पारकर दादाच्या दुकानात आपला तांदूळ जो आणलाय तो मोजतोय, मोजून सॉर्टिंग करतोय.
किती करू हे? दहा.
आणि सॉर्टिंग केल्यानंतर अशी त्यांची नावं लिहितोय गोण्यांवर, जेणेकरून ज्यांच्या त्यांच्या गोण्या व्यवस्थित पोचाव्या. सो ह्या एवढ्या लिहून झाल्यात, आता दोन राहिल्यात, पन्नास किलोची करायची. किती झाली? दहा किलो झाली. ती बांधून घ्या कशाची बाबा, बांधून दे ना काहीतरी. तर मित्रांनो आता आपण नांदगाव हायवेला आलोय आणि इथे पवार काका बसतात, त्यांच्या त्यांची ओळख आहे बऱ्यापैकी. बसवाल्यांची तिकीट वगैरे हवी, बसची तिकीट हवी असेल तर पवार काकांना येऊन भेटायचं, सगळं काम होतं. आणि आता सगळे तांदूळ वेगवेगळ्या प्र मीरा रोड, त्यानंतर अं, नेरूळ, मालाड असे वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत. सो आता बसमध्ये टाकणार, ज्यांचा तांदूळ आहे त्यांचा आणि ड्रायव्हरचा कॉन्टॅक्ट करून देणार, मग तिथून माझी जबाबदारी संप. प्रभादेवीला जाणार का?
नाही, सॉरी, हे मीरा रोड.
मीरा रोड, मालाड आणि मीरा रोड ना? दा नंबर लागेल ना ड्रायव्हरचा?
होय दादा,
दादा ही तीस किलो आहे बाबा, हे तीस किलो आहे आणि हे तीस किलो आहे. मालाड, मालाड.
लिहून घे दोघांचे एकत्र.
ओम नम शिवाय. विरार, बोरिवली, सायन, पनवेल, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, बांदा, दोडा मार्ग. पवार होलेन सोलच वाटतं आले.
हा, मेन नाका त्यांचा.
हा, पवार नाका म्हणून प्रसिद्ध होणार आहे हा नाका. पवार नाका म्हणून बोर्ड लागणार एक दिवस इथे. चला उदय दादा तुझा आणि हा कोण? स्वप्नील भोसले या तुमचा. तर आता प्रभादेवीचं आणि नेरूळचं पार्सल राहिले, म्हणजे तांदूळ राहिलेत आणि जी बस येणार होती तिला उशीर झालाय. अं, आता वाजत आलेत पावणे सात. आम्ही आलेलो इथे पावणे सहाला, एक तास होऊन गेलाय. पप्पा आणि मी थांबलोय. आणि अजून एक स्वारगेटचं पार्सल आहे, ते म्हणे फोंड्यात द्यायला लागेल, कारण अं, ह्या मार्गे जो घाट होता तो बंद आहे, गगनबावडा. सो आता आपला फोंडा घाट चालू आहे, तर आता परत मला इथून फोंड्यात ते पार्सल न्यायचे, तांदूळ न्यायचे आणि तिथे जाऊन उभं राहायला लागेल तांदूळ द्यायला. सो पहिल्या ज्या दोन गोण्या गेल्या त्यांचा आणि ड्रायव्हरचा कॉर्डिनेट करून दिला. आता ह्या दोन गोण्यांचा ड्रायव्हरचं कॉर्डिनेट केलं की इथली जबाबदारी संपली आणि मग स्वारगेटची जबाबदारी पेंडिंग. आणि बाकी उद्या शंभर किलोची ऑर्डर आहे ती उद्या मी फोंड्यातच देईन. आणि आणखी शंभर किलोची जी ऑर्डर होती ती त्यांनी पैसे पाठवलेत आणि ते म्हणाले की मी स्वतः येऊन घेऊन जाईन मार्चमध्ये, तू फक्त आमचा तांदूळ साईडला ठेवून दे. आज खूप धमाल झाले, खूप जास्त. तर आता ही नंदादीप इलिया, ज्यामध्ये आपल्याला ही दोन पार्सल टाकायची, ही वरची तुम्ही उचला, खालची मी उचलतो. तर आता नांदगावचं काम संपलंय, आता फोंड्यात एक पार्सल आहे ते द्यायचं आहे आणि मग घरी जाईन. आणि आजचा व्लॉग इथेच नाही थांबत आहे, आजचा व्लॉग हे लाईट आजचा व्लॉग उद्या संपवेन, कारण आपण जे काही तांदूळ ह्या सगळ्यांना पाठवले आपल्या Goshta Kokanatli परिवारातील सदस्यांना, त्यांच्या सगळ्या ऑर्डरमधून आणि त्या तांदळामधून आपल्याला टोटल किती पैसे मिळाले आत्तापर्यंत आणि आमच्या आईला पप्पांना कसं वाटतंय हे सगळं ऐकूनच हा व्लॉग संपेल. सो तुम्हाला थोडंसं वेट करायला लागेल, आजची रात्र जाऊन द्यायला लागेल आणि उद्या मॉर्निंगला आपण टोटल किती पैसे मिळाले हे सांगून व्लॉग संपू. तर मंडळी फायनली आत्ता हा व्लॉग आपण संपवतोय आणि पुन्हा एकदा मी चाललोय आजच्या तांदळाची डिलिव्हरी द्यायला. सगळ्यात आधी सगळ्या सबस्क्रायबर फॅमिलीला आमच्याकडून खूप मोठा thank you. त्यांनी माझी, श्वेताची, त्यानंतर सगळ्यात मोठी आमच्या आई पप्पांची म जी काही मेहनत बघितली आणि त्या मेहनतीतून आपण जो घरचा तांदूळ पिकवला आणि तो तांदूळ मी फक्त एक व्हिडिओमध्ये सांगितला की आम्हाला तो तांदूळ सेल करायचा आहे, यावेळी तुम्हाला हवा असेल तर तुम्ही सांगा. तर अवघ्या एका दिवसातच वाडा कोलम आपल्याकडे काय आहे का आता?
नाही, आता संपलंय.
अवघ्या एका दिवसातच हां वाडा कोलम सगळा संपला.
पण धनश्री पण चांगलं आहे,
आता आमच्याकडे धनश्री तांदूळ उरलाय आणि पप्पांचं म्हणणं आहे, पप्पांनी स्वतः करून बघितला धनश्री तांदूळ आणि खरंच खूप छान लागला.
छान आहे भात. वाडा कोलंबीचं पण चांगलं आहे,
जर तुम्ही तो जुना केला तर आम्हाला असं वाटतंय की तो वाडा कोलमपेक्षा कदाचित भारी आहे.
खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे.
हां, तर धनश्रीसाठी कोणाची ऑर्डर असतील तर नक्की खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनच्या नंबरवर, माझा नंबर आहे तो, आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हे ते पैसे जे आम्ही तुम्ही घेतलेल्या तांदळातून मिळालेले पैसे आणि ही मेहनत माझ्या आईपप्पांची आहे. सो पुन्हा एकदा खूप मोठा thank you या सगळ्या प्रेमासाठी, आपुलकीसाठी. तुमचा तुमचा हे विश्वासच आहे जे मला इतकी वर्ष गावात चिटकून राहायला मदत करते आणि माझ्या आईपप्पांसोबत मला वेळ घालवायला मदत करते. सो
<laughs>
तुझी अमानत. ए काय म्हणायचं आहे तुला?
काय नाही म्हणायचं, thank you म्हणायचं फक्त.
ओके, आमच्या आई तुम्हाला thank you म्हणते. हां, बाकी एक
घबरा काय, आवाज काढ नको.
एकंदरीत तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन आहे ते दाबून सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी फ्री आहे पण मला खूप हेल्प करून जातं. बाकी लिंक शेअर करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा thank you माझ्या आई वडिलांच्या मेहनतीला तुम्ही इतका चांगला मोल दिल्याबद्दल. बाकी हे प्रेम असंच राहू द्या, काळजी घ्यावा, सैन राहा. Bye bye bye.
Bye.